हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज आहे बाबासाहेबांची जयंती. तर Advik आणि त्याच्या पप्पांना तयार झालेत बघा, फिरायला जायला निघालेत दोघंजण. हसणं लय खुश झालाय तो कुर्ता घालून. तर दोघंजण मस्तपैकी निघालेत. आम्ही तर काय संध्याकाळी जाणार आहे, पण हे दोघं चाललेत. आम्ही जिकडे पहिलं राहत होतो ना तिकडे चाललेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा. भीम जयंती कशी होती ती बघा नक्कीच.
तरी बघा अशी छोटीशी साधी सिंपल रांगोळी काढली होती मी दारात. Advikने थोडीशी पुसली होती, पण ठीक आहे.
हे हॅलो गाईज, तर आता आम्ही पिंपरीला निघालोय जयंतीला. तर बघा Advik आणि त्याचे पप्पा. तर ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला जयंती सगळं सगळं म्हणजे पूर्ण ब्लॉगमध्ये सगळं बघायला मिळेल. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर बघा अशा प्रकारे तिथं जयंती असते. म्हणतात ना दुसरी दिवाळी, ती हीच दुसरी दिवाळी. खरंच म्हणजे एवढा भारी वाटतं ना, एवढं भारी फील होतं ना. DJ वगैरे साऊंड सिस्टीम. तरी आम्ही ना शेवटला थांबलो नाही, म्हणजे घरी लवकरच आलो, कारण Advikमुळे तो DJचा आवाज वगैरे ऐकले ना तो खूप म्हणजे खूप रडत होता. त्याच्यामुळे ना आम्ही थांबलो नाही, आलो, नाही तर DJ वगैरे दाखवले असते. तर बघा बाबासाहेबांचं दर्शन ना आम्ही लांबूनच घेतलं, कारण वरती जायचं म्हणलं ना खूप गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही वरती वगैरे गेलो नाही, लांबून दर्शन घेतलं. Advikमुळे चिडचिड करत होता तो अगोदरच. आणि गर्दी जिथे जाईन ना तिथे फक्त ढकलत चालावं लागतं, एवढी गर्दी असते, चालायला पण जागा नसते. तर इथे आई पप्पा ते सगळे बसले होते, मग आम्ही पण येऊन बसलो. आम्हाला यायला उशीरच झाला होता, कारण मला मेकअप करायला थोडासा वेळ लागला आणि Advik चिडचिड करत होता. म्हटलं संध्याकाळी जाऊया, कारण मला DJ वगैरे बघायचे असतात, त्याच्यामुळे मी संध्याकाळी जाऊया म्हटलं होतं, पण लवकरच आलो Advikमुळे. आता तो लहान आहे, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे हेच झालं नाही, थांबायला शक्य झालं नाही. पुढच्या वर्षी त्याला थोडंसं कळेल ना, मग पुढच्या वर्षी तुम्हाला DJ वगैरे सगळं संध्याकाळी दाखवेल. तर बघा अशी आमची मस्तपैकी छान जयंती झाली. आम्ही सेम सेम कपडे घातले होते, खूप भारी फील होत होतं. आम्ही तिघं एकदम सेम दिसत होतो. तर आणि Advik इथे भेळ खात होता, आम्ही तर खाऊन बसलो होतो. Advik आणि त्याचे पप्पा भेळ खात होता, स्वतःच्या हाताने खायला शिकलाय नकट्या नाकाचं. तर बघा यांनी कंटाळून गेले होते एका जागेवरती बसून, मला पण खूप कंटाळा आला होता, नुसता कॅमेरा हातात पकडत होते. तर आम्ही निघालो होतो आता, मग बसून बसून निघालो शॉपिंग करायला. यांनी दादा ताई सगळेच म्हणजे पूर्ण फॅमिलीच होती आमची. जयंतीला पूर्ण फॅमिली गेल्याशिवाय ना मज्जाच येत नाही. तर शॉपिंग वगैरे केली भरपूर, घ्यायला वस्तू घ्यायला पण इथे भरपूर आहेत.
संध्याकाळी तर असलं म्हणजे डेंजर वाजतं ना आवाज वगैरे, असं वाटच नाही की 12 वाजले, 1 वाजली. 1 वाजले होते आई पप्पाला घरी यायला. आम्ही तर आलो 11:30-12 वाजता, पण आई पप्पा ते डीजे वगैरे बघून आले ना त्याच्यामुळे.
आणि हे बघा, Advik ना या गाडीत बसला होता. मला तर माहिती पण नाही कधी बसला होता त्या गाडीत. माझी चालली होती शॉपिंग. तर बघा, एवढा शहाण्या लेकरासारखं बसला होता ना. एवढे सगळे लेकरं होते, सगळे मोठे मोठे होते. 1 वर्षाचा फक्त हाच होता सगळ्यात छोटा, पण एवढा बिंदास आणि बेधडक बसला होता ना. मलाच तो व्हिडिओ बघून एवढं नवल वाटत होतं ना. यांनी व्हिडिओ काढला होता, म्हटलं चला हा पण व्हिडिओ अपलोड करते. खरंच एकदम शहाण्या लेकरासारखं बसत होता. त्याला गाड्या म्हणलं ना तो पागल होतो. त्याला जेवढ्या गाड्या बघन ना तेवढं त्याला खेळावंच वाटतं. एवढं तर त्याला गाड्याचं वेड आहे. म्हणजे लोक विकायला बसतात ना त्यांच्या तिथे जाऊन बसला मांडी घालून आणि गाडी घेऊन खेळत बसला. यांनी ना त्याला एक गाडी घेतली मस्तपैकी. मग घरी आल्यावरती काय तीच गाडी खेळतोय मन लावून. तर बघा किती क्यूट आणि मस्त बसला होता.
तर कसा वाटला ब्लॉग? छोटा साधा सिंपल केला आहे. मोठा ब्लॉग करायला शक्य नाही झालं, कारण Advik ना तिथे खूप रडत होता आणि गोंधळ, आवाज, गाणे वगैरे, त्याच्यामुळे कॉपीराईट पण येतो. त्याच्यामुळे जास्त काय क्लिप वगैरे घेतला नाही. संध्याकाळचे साऊंड सिस्टीम वगैरे काय दाखवली नाही. उद्या बघू. आम्ही जुन्या घरी जिथे राहतो ना तिथे पण मस्त साऊंड सिस्टीम वगैरे आहे. तिथे तर रोज रॅल्या निघतात, म्हणजे तिथे भरपूर प्रत्येकजण असतं, तिथे रॅल्या काढतात. तर बघू तिथे शक्य झालं तर तिथला ब्लॉग तुम्हाला नक्कीच येईल. तर फॅन बंद केला आणि त्याच्यामुळे गरम होते आणि फॅन चालू केल्यानंतर व्हिडिओमध्ये आवाज येतोय. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. थोडासा लेटच झाला आहे, कारण ना Advik ना आजच जयंतीवरून आलो ना तसं Advik आजारी पडला. त्याला उलटी जुलाब सातच निघले, डॉक्टर म्हणला सातच निघले. त्याच्यामुळे ना ब्लॉग टाकायला उशीर झाला. तर नक्कीच थोडंसं समजून घ्या आणि ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. पुढच्या वर्षी तुम्हाला म्हणजे पूर्ण फुल जयंती बघायला मिळेल. तो 1 तासाचा ब्लॉग जरी झाला ना तरी पण मी अपलोड करेन. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.